नमस्कार, मी Kavita, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना एक सिंगल कटोरीपासून आपल्याला डबल कटोरी कशी तयार करायची ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं मी सिंगल कटोरी कट करून त्याला अस्तर जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं टक्स मारायचा आहे. ते बघा, इथं आपण हा दीड इंचाचा टक्स घेत आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला अडीच इंच आहे, तर पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा. आपण अडीच इंचाचा इथं टक्स मारतो तर हा टक्स आपल्याला पावणे तीन इंच किंवा तीन इंचापर्यंत घ्यायचा आहे. मी इथं तीन इंच घेतला आहे. त्यानंतर आपण याच्यावर एक शिलाई मारून घेऊया. तर हा आपला टक्स आपण तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली ही सिंगल कटोरी तयार झाली आहे. आता ही सिंगल कटोरी तयार झाली आहे. बघा, टोक पण येत आहे कटोरीला आणि आपण जेव्हा डबल कटोरी तयार करतो त्यावेळेस आपल्याला याला टोक पण येत नाही आणि कटोरी एकदम छान दिसते. त्यानंतर हे बघा, जिथून आपण बटन बटन हुकायची पट्टी लावणार आहोत ना, त्या बाजूने आपल्याला ह्या प्रकारे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे आपल्याला फोल्ड करायचं आहे. आणि ह्या साईडने आपल्याला हे बघा, ह्या साईडने आपल्याला दोन इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि ह्या साईडने आपल्याला तीन इंचावर मार्किंग करायची आहे. ही तीन इंचावर. आता हे जे तीन इंचावर एक मार्किंग केली आहे ती आणि आपली ही दोन इंचावर जी मार्किंग केली आहे ती आपण तिथून एक अशी गोळाईमध्ये एक शिलाई मारून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली सिंगल कटोरीपासून डबल कटोरी आपली तयार झाली आहे. आता सिंगल कटोरीपासून डबल कटोरी तयार करणं जास्त अवघड नसतं, पण हे अंतर हे अंतर किंवा टक्स आपल्याला किती घ्यायचा हे माहिती असणं जास्त महत्त्वाचं असतं, तेव्हा ती कटोरी व्यवस्थित आणि छान दिसते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.